संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे आणि या निवडणुकीची घोषणा आज राज्य निवडणूक आयोगाने केलेली आहे. दहा ते सतरा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे आणि आता आपल्या सोबत प्रभाग क्रमांक दोनचे प्रबळ दावेदार संतोष चिकोडे आहेत. त्यांची भूमिका नेमकी काय आहे, प्रभाग दोनच्या विकासासाठी ते कोणतं विजन मांडणार मांडणार आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांची त्यांची मुलाखत घेण्यासाठी आज सत्यवार्ता न्यूजकडून आपण आलेलो आहोत, त्यांच्याशी बोलूया. संतोषदा, आपल्या सत्यवार्ता न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. आपण गेले अनेक वर्ष समाजकार्यात अग्रेसर आहात. केवळ एक प्रभाग न मानता आपण संपूर्ण शहरच एक प्रभाग समजून कार्य केलेलं आहे, काय सांगाल?
नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही काम करत असताना एक समाजसेवेचं काम करायचं या दृष्टीतनं आज अखेर काम केलेलं आहे. मग ते कधी आम्ही काम करत असताना प्रभाग बघितला नाही, पूर्ण शहर आपण काम केलं, तसंच पूर्ण तालुका देखील काम केलं. कुठल्या जातीचा धर्माचा कोणी असू दे, गरीब श्रीमंत कोणी आमच्याकडे येऊ दे, त्याचं फक्त काम निरपेक्ष भावनेनं करायचं एकच उद्देश ठेवून आम्ही आज अखेर काम केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रभागातनं उभारायला काही अडचण नाही.
त्याच पद्धतीनं संतोषदास, तसंच गडहिंग्लज शहराची प्रभाग रचना बघायला गेली तर आपल्याला प्रभाग दोन मध्ये उभारायला उभारायला लागत आहे. त्याच पद्धतीनं आपल्या प्रभागात आरक्षण पडलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
आत्ताच मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण कधी प्रभाग म्हणून काम केलं नाही, संपूर्ण शहरच शहरातच आम्ही काम केल्यामुळं कोणताही प्रभाग, मी स्वतःहून सांगितलेलं होतं कोणत्याही प्रभागात मला तिकीट द्या, माझी लढवायची तयारी आहे. कारण मी संपूर्ण शहरात काम करत असताना प्रत्येक एरियामध्ये थोडं ना थोडं काय ना काय काम प्रत्येक एरियामध्ये आणि प्रत्येक घरापर्यंत केलेलं आहे. आणि तसंच राष्ट्रवादी पक्षाचं मुश्रीफ साहेबांचं काम देखील प्रत्येक घरात काय ना काय रूपानं हे पोचलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रभागातनं मला निवडणूक लढवण्याची हे काही कसलीही भीती नाही.
संतोषदा, त्याच पद्धतीनं आपण प्रभाग दोनच्या भागात आपण नागरिकांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत का, तेथील पाहणी केली आहे काय?
शंभर टक्के आम्ही दीपावलीमध्ये जवळपास नाही म्हटलं तरी एक सातशे उंबरं म्हणजे सातशे घरं आम्ही फिरून लोकांना शुभेच्छा कार्ड देऊन दीपावलीच्या आम्ही त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. आम्ही जाईल तिथं मोठ्या प्रमाणात आमचं स्वागत होत होतं. कारण मी संतोष चिकोडे आणि मी या पक्षाचा किंवा माझं काय काम आहे हे कुठेही मला सांगण्याची गरज पडली नाही, कारण माझ्या कामातून माझी ओळख निर्माण झालेली आहे आणि ती घराघरापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळं लोक मला स्वागत करत होते की संतोष खरोखर तुम्ही या वॉर्डात उभारत असाल तर खूप छान होईल, कारण या वॉर्डात असंख्य कामं ही तटलेली आहेत, ही झालेली नाहीत आणि तुम्ही जर या वॉर्डात आला तर शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की राहिलेली कामं देखील होतीलच आणि यापुढे आम्हाला कुठेही काही अडचण येणार नाही. शंभर टक्के तुम्ही काम करण्याची खात्री आहे, तेव्हा तुमचं आमच्या वॉर्डात स्वागत आहे आणि आम्ही प्रचंड बहुमताने आम्ही तुम्हाला निवडून देणार असं जाईल तिथं लोकांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे.
संतोष, ऐन विधानसभेच्या तोंडावर आपण शिवसेना पक्षातून राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि आमदार hasanmushrif यांच्या उपस्थितीत आपला राष्ट्रवादीत प्रवेश झाला, याबद्दल काय सांगाल?
तसं आम्ही शिवसेनेत असताना देखील भरपूर कामं केलेली होती चार वर्ष, पण काय होतं की सपोर्ट आपल्याला कुठं मिळत नव्हता. कसं असतं, एक कोण तर मागं सपोर्ट सिस्टीम लागते आणि ती सपोर्ट सिस्टीम म्हणजे आपल्याला मुश्रीफ साहेबांची इथं राष्ट्रवादी पक्षात होती आणि मुश्रीफ साहेबांचं काम इतकं प्रचंड आहे की एका डोंगरालाही कमी होईल याप्रमाणे साहेबांचं काम आहे. ते मग कुठल्याही क्षेत्राचं असू देत, मग ते मेडिकल असू देत, रस्ते असू देत, लाईट असू देत, गटरी असू देत, लोकांना रोजगार द्यायचा असू देत, कोणत्याही क्षेत्रात जेव्हा तुम्ही मुश्रीफ साहेबांच्या सारखं काम आज अखेर कोणी केलेलं नाही हे मी गर्वानं सांगू शकतोय. आज साधं मंदिर जवळपास सातशे ते साडेसातशे मंदिरं नवीन बांधणे किंवा जीर्णोद्धार या पद्धतीने गडहिंग्लजमधल्या जवळपास बाळूमामा मंदिर असू देत, महालक्ष्मी मंदिर असू देत, हनुमान मंदिर असू देत, विठ्ठल मंदिर असू देत, सगळ्या मंदिरांना भरघोस देणगी देण्याचं काम आणि ती मंदिराचं जीर्णोद्धार करण्याचं काम या मुश्रीफ साहेबांनी केले आहे. त्यामुळे मुश्रीफ साहेबांचं काम प्रचंड आहे आणि त्यांच्या कामाला प्रेरित होऊन आम्ही या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे.
संतोष, याच पद्धतीनं मला आणखी एका प्रश्नाचं उत्तर द्या. प्रभाग दोन मध्ये आपण प्रबळ दावेदार आहात, म्हणून येथील काही नागरिकांनी सत्यवार्तांविषयी असं वक्तव्य केलेले की आम्हाला उसना उमेदवार नको, याबद्दल काय सांगाल?
मी जे उसना उमेदवार नको म्हणणार म्हणतात त्यांना एवढं सांगतो, तुम्हाला जर तुमच्या कामाची एवढी खात्री असेल तर तुम्ही स्वतः उभा राहा आणि निवडणूक लढवा आणि तुम्हाला किती मतं पडतात आणि मला किती मतं पडतात याची बेरीज करा, तुम्हाला निकाल दिवशी लक्षात येईल. कारण मेटाचा मार्ग हे गरीब कुटुंब होतं, तिथं माझ्या स्वतःच्या पैशाने मी जवळपास सव्वा लाख रुपये खर्च करून तिथं घर बांधून दिलं. गडहिंग्लजमध्ये जेव्हा डेंग्यूची वगैरे साथ, मलेरियाची साथ आली तेव्हा संपूर्ण अर्ध्या शहराच्या वर मी औषध फवारणी केलेली होती. जेव्हा कोरोना होता तेव्हा प्रत्येकाला मी मदत करत होतो. मी स्वतः रिक्षा फिरून तीन दिवस प्रबोधन केलं की लोकांनी ते लस घ्या आणि कोरोनापासून सुरक्षित राहा, अशी अनेक कामं मी शहरात केली आहेत. त्यामुळे कधी प्रभाग बघितलेला नाही, त्यामुळे कुठल्याही प्रभागात उभारला मला काय अडचण नाही आणि ज्या प्रभागात जाणार त्याचा विकास शंभर टक्के करणार आणि त्या प्रभागाचाच नव्हे तर गडहिंग्लजचा मी नगरसेवक झाल्यास शंभर टक्के विकास असा करणार की गडहिंग्लजचा चेहरा मोहरा शंभर टक्के बदलून ठेवणार.
संतोष, आता बघायला गेलं तर गडहिंग्लज शहरात सध्या निवडणुकीच्या तोंडावर अनेक जण त्या प्रभागातून उभारण्यास इच्छुक आहेत. आपण गेली अनेक वर्ष समाजकार्य करतात, समाजकार्याच्या जोरावरच आपण तिकीट मागत आहात, काय सांगाल?
शंभर टक्के कसं आहे की इलेक्शन आली की नौके भरपूर येतात, मला तिकीट द्या, मला तिकीट द्या. त्यांना काही कामाचा वगैरे अनुभव नसतो, त्यांना काय वाटतं निवडणूक सत्तावीसशे पन्नास आमचा वॉर्ड आहे, दो अडीच हजार तीन हजारचा वॉर्ड लढवणे म्हणजे एखादं खेड्या गावाचा सरपंच पद लढवण्यासारखं हे काम असतंय, इतकं सोपंही राहिलेलं नाही. आणि कशा फक्त कामाच्या जोरावरच माणूस ही इलेक्शन लढवू शकतो आणि कामाच्या जोरावरच तिकीट मागू शकतो. उगाच उठायचं, कोण पण सांगते म्हणून जाऊन इलेक्शनला उभं राहायचं असं कधी चालत नसतंय. लोकांच्यात तुमचं नाव पाहिजे, लोकांच्यात उठणं बसणं पाहिजे, लोकांची तुमची नाव जोडलेली पाहिजे, लोकांचं काय ना काय तुम्ही काम केलेलं पाहिजे, त्याशिवाय लोक तुम्हाला स्वीकारत नाहीत.
संतोष दादा, आता एक शेवटचा प्रश्न विचारतो. आपण व्यवस्थित चांगलं उत्तर आपल्या प्रश्नाला देत आहात. आमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना प्रभाग दोन मधील समस्त गडहिंग्लजकरांना काय आवाहन कराल?
प्रभाग दोन मध्ये मी जेव्हा फिरत होतो तेव्हा असं लक्षात आलं की भरपूर कामं इथं प्रलंबित आहेत. काय कारण मला माहित नाही, पण शंभर टक्के जी जी प्रलंबित कामं आहेत ती तर आपण पहिल्या पहिल्या टप्प्यातच म्हणजे आम्ही निवडून आल्यावर नवीन जी बॉडी येणार ती बॉडी आल्या आल्या आम्ही एक तीन ते सहा महिन्यात ही जी प्रलंबित कामं आहेत ती करून घेऊ. आणि नवीन नवीन जिथं जे जे करायला लागते, रस्ते असू देत, गटारी असू देत, या मूलभूत गरजा, पाण्याची व्यवस्था जिथं चांगली नाही, या सगळी व्यवस्था करण्याचं काम एक वर्षात मी एक आराखडा तयार करून त्या पद्धतीनं माझी वाटचाल करून एक वर्षाच्या आत पूर्ण प्रभागाचं एकही काम शिल्लक ठेवणार नाही आणि लोकांना कुठेही बोलायला जागा ठेवणार नाही. ते करत असताना लोकांचं आरोग्याचा प्रश्न असू देत, त्यांचं कुठलेही कोर्ट कचेरीचा असू देत, काही विषय त्यांचा असला, रेशन कार्ड असू देत, काही असला तर ते कामं शंभर टक्के मी एक स्वतःचं ऑफिस उभा करणार प्रभाग क्रमांक दोनचं, आणि त्या ऑफिसच्या माध्यमातून तिथं सगळ्या प्रभागातल्या लोकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करणार. आणि तसंच हे करत असताना गावातली लोकांच्या ज्या समस्या आहेत, आम्ही पहिल्यापासून गावात शहराचं देखील काम करतो, तेही काम चालू ठेवणार. शहराचाही चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार. तसंच तालुक्याचं काम करतोय तेही काम चालू ठेवणार. कुठं एका प्रभागात आलो म्हणून पूर्ण काम बंद करणार असं होणार नाही. प्रभागाला तर प्रथम प्राधान्य असेलच, पण शहर आणि तालुक्याचं काम देखील शंभर टक्के मी सुरू ठेवणार.
धन्यवाद संतोषदा. तर आपल्यासोबत हे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते संतोष चिकोडे बोलत होते. गड अल्पावधीतच त्यांनी गडहिंग्लजमध्ये एक मुलूक मैदान तोफ अशी स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. शिवसेनेत सुद्धा काम करत असताना त्यांनी समाजकार्य प्रचंड असं केलेलं आहे. त्याच पद्धतीनं नामदार वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता त्यांच्या मार्गदर्शनानुसारच ते पुढे जात आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक दोन मध्ये केवळ फक्त आणि फक्त कामाच्या जोरावरच त्यांनी तिकीट मागितलेलं आहे. त्यामुळे आता येत्या निवडणुकीत जनता त्यांना कशी साथ देणार आणि त्यांच्यावर विजयाचा गुलाल पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.